शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. काळजी करू नका, पाऊस 100% बंद होणार आहे. त्यासाठीच मी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या अंदाज सविस्तर लक्षात येईल. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 30 सप्टेंबर ते दिनांक 13 ऑक्टोबर या कालावधीमध्ये मान्सून महाराष्ट्रामधून रिटर्न होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच तुम्हाला मी प्रत्येक इमेज प्रत्येक 24 तासाची दाखवणार आहे की राज्यात दिनांक 30 सप्टेंबर ते दिनांक 13 ऑक्टोबर दररोज पावसाची काय परिस्थिती राहील ते, आणि सोयाबीन काढणीसाठी पूर्णपणे उघाड मिळेल का? तर शेतकरी बंधूंनो, सोयाबीन काढणीसाठी पूर्णपणे उघाड मिळेल, पण 5 ऑक्टोबरपासून मोजक्या जिल्ह्यामध्ये दिनांक 10 ऑक्टोबरपर्यंत आणि 10 ऑक्टोबरपासून पुढं संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला सोयाबीन काढणीसाठी राज्यातल्या उघाड मिळेल. तर बघूया दिनांक 30 सप्टेंबर ते दिनांक 13 ऑक्टोबरपर्यंत दररोज 24 तासाची राज्यात एकूण पावसाची काय परिस्थिती राहील ते आणि पाऊस पूर्णपणे किती तारखेला बंद होईल ते. तर शेतकरी बंधूंनो, करूया सुरुवात. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला दिनांक 30 सप्टेंबर रोजी इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम ते जोरदार सरी झालेल्या दिसेल. त्यानंतर इकडे सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, पुणे या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या सरी होईल. तसेच इकडे मराठवाड्यामध्ये परभणी, जालना, हिंगोली या जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा उत्तर भाग इकडे सुद्धा हलक्या मध्यम सरी होईल. अमरावतीमध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी होईल. त्यानंतर इकडे जो काही पूर्व विदर्भ आहे तर पूर्व विदर्भामध्ये पावसाची शक्यता 30 सप्टेंबर रोजी नाही. आणि जे काही आता उर्वरित जिल्हे आहे त्यामध्ये इकडे यवतमाळ, अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा, त्यानंतर अहिल्यानगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील दिनांक 30 सप्टेंबर रोजी. तर आता बघूया दिनांक 1 ऑक्टोबर रोजी एकूण पावसाची काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक 1 ऑक्टोबर रोजी आपल्याला इकडे कोकण किनारपट्टीमध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. त्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल 1 सप्टेंबर रोजी. त्यानंतर इकडे सांगली, सातारा, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम सरी होईल. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल आपल्याला दिनांक 1 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर इकडे धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या सरी पाहायला मिळेल.
बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या 4 जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. तसेच हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही 1 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर इकडे पूर्व विदर्भामध्ये सुद्धा गडचिरोली आणि गोंदिया हे 2 जिल्हे वगळता बाकीच्या 4 जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही. त्यामध्ये नागपूर, भंडारा, वर्धा आणि चंद्रपूर. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही. अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये मात्र ढगाळ वातावरण सगळीकडे राहील. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल दिनांक 1 सप्टेंबर रोजी. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 30 सप्टेंबरसुद्धा राज्यात सगळीकडे पाऊस नाही आणि 1 ऑक्टोबरसुद्धा सगळीकडे पाऊस नाही. तर तुम्ही ह्या 2 दिवस तुम्हाला जर सोयाबीन काढायचे असेल तर तुम्ही काढू शकता, पण सोयाबीन काढणे आणि जमा करणे संगच चालू पाहिजे. तर आता बघूया दिनांक 2 ऑक्टोबर रोजी राज्यात एकूण काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक 2 ऑक्टोबर रोजी राज्यात आपल्याला पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. तर ती अशी इकडे कोकण किनारपट्टी व दक्षिण महाराष्ट्र, काहीसा उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा या मराठवाड्याच्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार सरी होईल अधूनमधून. त्यामध्ये कोकण किनारपट्टीमधले सगळे जिल्हे, त्यामध्ये पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. त्यानंतर इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, इकडे पुणे, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. त्याच तुलनेत इकडे मराठवाड्यामधील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळेल दिनांक 2 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर इकडे जालना, छत्रपती संभाजीनगरमध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधल्या नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. त्यानंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातले 5 जिल्हे आणि पूर्व विदर्भातले 6 जिल्हे या सगळ्या जिल्ह्यामध्ये दिनांक 2 ऑक्टोबर रोजी अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल, तिथे दिवसभर उघाड नाही. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी फक्त जालना आणि छत्रपती संभाजीनगर या 2 जिल्ह्यामध्येच दिनांक 2 ऑक्टोबर रोजी नुसते ढगाळ वातावरण, तिथे पावसाचे चान्सेस नाही. तर आता बघूया दिनांक 3 ऑक्टोबर रोजी राज्यात एकूण पावसाची काय परिस्थिती राहील ते. तर दिनांक 3 ऑक्टोबर रोजी आपल्याला राज्यात पुन्हा पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. तर ती अशी इकडे पूर्व विदर्भामध्ये आणि पश्चिम विदर्भामध्ये, पूर्व विदर्भातील 6 जिल्हे आणि पश्चिम विदर्भातील 5 जिल्हे ह्या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल आपल्याला 3 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर मराठवाड्यातल्या सुद्धा 8ही जिल्ह्यामध्ये, त्यामध्ये लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, बीड, हिंगोली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल दिनांक 3 ऑक्टोबर रोजी. त्याच तुलनेत इकडे खाली सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. इकडे कोकण किनारपट्टीमधल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये रिमझिम पाऊस चालूच राहील. त्यानंतर नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल दिनांक 3 ऑक्टोबर रोजी. म्हणजे 3 ऑक्टोबर रोजी सुद्धा मोठी उघाड नाही. तर आता बघूया दिनांक 4 ऑक्टोबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सुद्धा राज्यात पुन्हा पावसाचा जोर आपल्याला वाढायला दिसत आहे. म्हणजे 4 ऑक्टोबर रोजी इकडं पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल आपल्याला दिनांक 4 ऑक्टोबर रोजी. म्हणजे 4 ऑक्टोबर रोजी सुद्धा दिवसभर पूर्णपणे उघाड नाही, अधूनमधून 4 ऑक्टोबर रोजी सुद्धा मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. तर आता बघूया दिनांक 5 ऑक्टोबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 5 ऑक्टोबर रोजी सुद्धा राज्यामध्ये पावसाचा जोर कायम आहे. म्हणजे 5 ऑक्टोबर रोजी मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. त्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल 5 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर इकडे पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ सगळ्या जिल्ह्यामध्ये, पूर्व विदर्भातील 6 जिल्हे आणि पश्चिम विदर्भातील 5 जिल्हे या सगळ्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल 5 ऑक्टोबर रोजी. त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये काहीसा पावसाचं प्रमाण कमी होईल, मग तिथंसुद्धा अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल आपल्याला दिनांक 5 ऑक्टोबर रोजी. त्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, मी जर प्रत्येक जिल्ह्याचं नाव जर घेत बसलो व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी थोडं तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगायचा प्रयत्न करतो. ते तुम्हाला दोन्ही इमेजमध्ये दिसत आहे, त्यातून तुम्हाला ते समजून सुद्धा येईल. आता बघूया दिनांक 6 ऑक्टोबर रोजी राज्यात एकूण पावसाची काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 5 ऑक्टोबरच्या तुलनेत दिनांक 6 ऑक्टोबरसुद्धा राज्यात पावसाचा जोर कायम आहे. त्यामध्ये पूर्व विदर्भातील 6 जिल्हे, पश्चिम विदर्भातील 5 जिल्हे म्हणजे 11 जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरीची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा 8ही जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार सरीची शक्यता आहे. त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रातील सुद्धा पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरीची शक्यता आहे. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा हीच परिस्थिती इथं दिसत आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार सरीची शक्यता आहे दिनांक 6 ऑक्टोबर रोजी. तर आता बघूया दिनांक 7 ऑक्टोबर रोजी एकूण पावसाची काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 7 ऑक्टोबर रोजी आपल्या राज्यामध्ये पावसाच्या प्रमाणामध्ये काहीशी घट झालेली दिसेल. तर ती अशी इकडे कोकण किनारपट्टीमधल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. त्यानंतर इकडे दक्षिण महाराष्ट्रामधल्या पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम सरी होईल कोल्हापूरसहित. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. इकडे बीड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. मात्र पूर्व विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल आपल्याला दिनांक 7 ऑक्टोबर रोजी. त्याच तुलनेत पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या अमरावती आणि पूर्व विदर्भातल्या नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्येच मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. चंद्रपूर, गडचिरोली, धुळे या जिल्ह्यामध्ये शक्यता कमी आहे. तर आता बघूया दिनांक 8 ऑक्टोबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 7 ऑक्टोबरच्या तुलनेत दिनांक 8 ऑक्टोबर रोजी आपल्याला पावसाच्या प्रमाणामध्ये राज्यात मोठी घट पाहायला मिळत आहे. त्यानुसार इकडे आपल्याला कोकण किनारपट्टीमध्ये फक्त अधूनमधून हलक्या मध्यम सरी होईल. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा एक किंचित ठिकाणी अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. इकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहील आणि किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल, सगळीकडे नाही. मराठवाड्यामध्ये जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी उघाड राहील दिनांक 8 ऑक्टोबर रोजी. नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम सरी होईल. इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता नाही दिनांक 8 ऑक्टोबर रोजी. तर आता बघूया दिनांक 9 ऑक्टोबर रोजी एकूण काय परिस्थिती राहील ते.
तर दिनांक 9 ऑक्टोबर रोजी आपल्याला इकडे पूर्व विदर्भ ह्या इथे दिसत आहे. पूर्व विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार सरी शक्यता आहे पूर्व विदर्भातल्या 6 जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पश्चिम विदर्भातल्या सुद्धा 5 जिल्ह्यामध्ये बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी शक्यता आहे. त्यानंतर मराठवाड्यामधल्या छत्रपती संभाजीनगर आणि जालना या 2 जिल्ह्यामध्ये किंचित ठिकाणी हलक्या सरी शक्यता आहे, सगळीकडे नाही. त्या तुलनेत नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यामध्ये नुसते ढगाळ वातावरण राहील आणि किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. इकडे कोकण किनारपट्टीमध्ये सुद्धा पावसाचा जोर आपल्याला 9 ऑक्टोबर रोजी कमी झालेला दिसेल. म्हणजे तिकडे नुसतं पालघर, ठाणे या जिल्ह्यामध्येच हलक्या मध्यम सरी होईल. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसाच्या प्रमाणामध्ये 9 ऑक्टोबर रोजी घट होईल. तिथे नुसते ढगाळ वातावरण राहून किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल. इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पावसामध्ये 9 ऑक्टोबर रोजी घट झालेली दिसेल. तिथे सुद्धा नुसते ढगाळ वातावरण राहील आणि किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल, सगळीकडे नाही. तर आता बघूया दिनांक 10 ऑक्टोबर रोजी राज्यात एकूण काय परिस्थिती राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 10 ऑक्टोबर रोजी आपल्याला राज्यामध्ये जे काही इकडे दक्षिणेकडील जे जिल्हे आहेत त्यामध्ये इकडे गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्येच अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल. त्या तुलनेत जे काही उर्वरित जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये नुसते किंचित ढगाळ वातावरण राहील आणि उघडीप मिळेल. म्हणजे तुम्हाला 10 ऑक्टोबर रोजी दिवसभर अशी उघडीप आपल्याला ह्या वरच्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल. त्यामध्ये पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, त्यानंतर पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे, त्यानंतर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यामध्ये आपल्याला 10 ऑक्टोबर रोजी पूर्णपणे उघाड पाहायला मिळेल. आता बघूया दिनांक 11, 12 आणि 13 ऑक्टोबर राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील आणि पाऊस पूर्णपणे बंद किती तारखेला होईल ते. तर शेतकरी बंधूंनो, 11 ऑक्टोबर रोजी आपल्याला इकडे फक्त दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूरच्या दक्षिण साईडला आणि सातारा, सांगलीच्या दक्षिण साईडला आणि इकडे धाराशिवच्या एक दक्षिण साईडला मराठवाड्यातल्या इथे किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल आणि ढगाळ वातावरण राहील. त्या व्यतिरिक्त 11 ऑक्टोबर रोजी आपल्याला राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही. एक किंचित विरखुळलेले ढगाळ वातावरण राहील आणि काही प्रमाणात धुये धुकेसुद्धा आपल्याला 11 ऑक्टोबर रोजी दिसेल. तीच कंडिशन 12 ऑक्टोबरची राहील. मात्र 12 ऑक्टोबरला इथे दक्षिण महाराष्ट्रामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. म्हणजे 12 ऑक्टोबर रोजी नुसते आपल्याला किंचित धुई धुके दिसेल आणि 13 ऑक्टोबरला सुद्धा धुई धुके राहील आणि पाऊस पूर्णपणे बंद होईल. म्हणजे 13 ऑक्टोबर तुम्हाला असं कोणी म्हणणार आहे की राज्यामध्ये इथं पाऊस पडला म्हणून सनी, सगळीकडे पाऊस बंद होणार आहे 13 ऑक्टोबरपासून. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 2 ऑक्टोबरपासून जी काही 2, 3, 4, 5, 6 आणि 7 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण दाखवलं आहे की पावसाच्या प्रमाणामध्ये वाढ होईल आणि मध्यम ते जोरदार पाऊस होईल. पण यामध्ये असंही सुद्धा घडू शकतं की जर 2 ऑक्टोबरपासून धुई धुक्याचं प्रमाण जर जास्त वाढलं तर तो पाऊस होणार नाही. म्हणजेच जो काही मान्सून लवकर रिटर्न व्हायचा आहे तर त्याला आणखीन सपोर्ट मिळेल. आणि आपण जी काही 13 ऑक्टोबर सांगितले तर 13 ऑक्टोबरच्या अगोदरच मान्सून महाराष्ट्रामधून रिटर्न होईल, म्हणजे पूर्णपणे पाऊस बंद होईल. तो पाऊस यदा कदाचित एखाद्या वेळेस 9 ऑक्टोबर रोजी सुद्धा बंद होऊ शकतो. 10, 11, 12, 13 ऑक्टोबरच्या आतच बंद होईल. तर शेतकरी बंधूंनो, पाऊस 100% बंद होणार दिनांक 13 ऑक्टोबरला, काही काळजी करू नका. आणि सोयाबीनसुद्धा सगळ्याच्या व्यवस्थित काढणी होईल. जरी 2 ऑक्टोबरच्या पुढे 7 ऑक्टोबरपर्यंत पाऊस दाखवत असला तरी यामध्ये बदल होऊ शकतो की त्यावेळेस जर धुई धुक्याचं प्रमाण वाढलं तर तो पाऊससुद्धा महाराष्ट्रामध्ये येणार नाही. त्यामुळं काही काळजी करू नका, सगळ्याच्या सोयाबीनी काढणं व्यवस्थित होईल. शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.